राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
Pune जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून संतोष पाटील यांच्या जागी गजानन पाटील यांची नियुक्ती केल्यानंतर ते प्रथमच खेड तालुक्याच्या दौऱ्यावर आल्यामुळे सरपंच परिषद मुंबईच्या वतीने जिल्हा समन्वयक कुंडलिकजी कोहिनकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे स्वागत करण्यात आले. तर गाव विकास आणि हिताच्या दृष्टीने मी सदैव सरपंच वर्गाबरोबर असल्याचेही यावेळी पाटील यांनी सांगितले. गजानन पाटील यांनी यापूर्वी खेड उपविभागीय अधिकारी म्हणून देखील काम केले आहे. तसेच MIDCचे प्रादेशिक अधिकारी, जुन्नर नगरपालिकेचे अधिकारी अशा वेगवेगळ्या पदावर त्यांनी पुणे जिल्ह्यात काम केले आहे. या सर्व कामकाजाचा अनुभव त्यांना असल्यामुळे गावगाड्याच्या विकासाच्या दृष्टीने मदत होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे देखील उपसचिव, सचिव म्हणून अनेक वर्ष गजानन पाटील यांनी काम केले आहे. तसेच आळंदी परिसराच्या तीर्थक्षेत्राचा विकास आराखडा, ECZ प्रकल्पामध्ये शेतकरी वर्गासाठी मदत अशा अनेक जबाबदाऱ्या त्यांनी उत्तमरित्या पार पाडल्या असल्यामुळे सरपंच वर्गामध्ये त्यांच्या नियुक्तीने आनंद होत आहे. सीताराम गुजर, पंढरीनाथ कोहिनकर, चंद्रकांत बारणे, रंगनाथ आरुडे, संतोष गोरडे, वैभव गावडे, संतोष गारडी, चंद्रकांत भालेराव, सोनम होले, भाग्यश्री चव्हाण, ॲडव्होकेट सोनल टोपे, प्रतीक्षा पाचारणे व सरपंच परिषदेचे जिल्हा समन्वयक व मार्गदर्शक कुंडलिक कोहिनकर आदी मान्यवर उपस्थित होते.